येथे उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की माझी कविता शांतपणे ऐकून घ्यावी. सर्वप्रथम उमलत्याकळ्या. उमलत्या कळ्यामधील रंगबेरंगी अशा असणाऱ्या विविध रंगछटांनी भरलेल्या कळ्यांना, अर्थात उमलत्या कळ्यामधील मान्यवरांना त्यांच्या उत्कृष्ट यशासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. आपण मगाच्या मैफिलीत असं ऐकलं, असं म्हणतात आपले प्रमुख पाहुणे सांगून गेले की व्यक्त होता आलं पाहिजे, की व्यक्त होता आलं पाहिजे. असंच एका रात्री मी जागी होते आणि त्यावेळी मी माझ्या भावना कागदावरती कोरल्या. मग चला तर मग बघूयात. माझी कविता स्वरचित आहे, Ratrani मी अंधाऱ्या नभाची. पाहता पाहता सायंकाळ ही अवतरली, पाहता पाहता सायंकाळ ही अवतरली, चहूकडे अंधारी Ratra पसरली. पाहता पाहता सायंकाळ ही अवतरली, चहूकडे अंधारी Ratra पसरली. काळ्या भोर नभात रंगीन छाट रंगीन चांदण्या विखुरण्यास, शशी जणू हजेरी लावतो तयांना पाहण्यास. काळ्या भोर नभात रंगीन चांदण्या विखुरण्यास, शशी हजेरी लावतो तयांना पाहण्यास. अंधाऱ्या लाटांवर पहावी ताऱ्यांची दाटणी, तरी माझी आवडती ती शुक्राची चांदणी, तरी माझी आवडती ती शुक्राची चांदणी. डोळ्यावरी मिटता ती नाजूक पापणी, डोळ्यावरी मिटता ती नाजूक पापणी, नकळत व्हावी का ती दिवसभराची साठणी, नकळत व्हावी का दिवसभराची साठणी. जसे की रात राणीच्या सुगंधाने व्हावे दंग, तसेच कल्पनेच्या दुनियेत मी झाले मग्न, तसेच कल्पनेच्या दुनियेत मी झाले मग्न. खिडकीतली झुळूक सोबतीला, ऐका हं, खिडकीतली झुळूक सोबतीला, अजूनही जागी मी या रातीला, अजूनही जागी मी या रातीला. सारी दुनिया निद्रेत विसावलेली, सारी दुनिया निद्रेत विसावलेली, मी मात्र अनोख्या विश्वात हरवलेली, मी मात्र अनोख्या विश्वात हरवलेली. पाहता पाहता अर्धी Ratra सरली, आता तरी झोप लागेल हीच आशा उरली. कारण जणू Ratrani मी ती अंधाऱ्या नभाची, कारण Ratrani जणू मी त्या अंधाऱ्या नभाची. सगळ्यांचा आवडता विषय म्हणजे प्रेम, हो ना? नक्की का? खरं आहे ना? फायनल सांगा. बघा मी शेवटचं विचारते. बर, अशीच एक मी कविता
हो, माझा आहे आणि मी करतो सुद्धा.
आतापर्यंत आहे ना? बर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत हा यांच्यासाठी. आता मी थोडीशी वेगळी सांगते काय. LoveStorry सगळ्यांच्या लग्नाआधीची असते हो ना, परंतु ती व्यक्त पण लग्नाआधीच करतात. आता मी सांगते ना, ती लग्नानंतर व्यक्त होणारी स्टोरी सांगते. बघा, एक मूवी पाहिला होता मी, पुन्हा तू भेटली, त्याच्यावरनंही मी कविता लिहिली. कवितेचे बोल आहे लग्नाआधीची ती LoveStorry. का माहीत नाही भेट होती ती अनोळखीच, का माहीत नाही भेट होती ती अनोळखीच, ओळख तर नव्हतीच, येऊन गेला तो क्षण, हरवून बसलो ग तुझ्यात माझे मन, हरवून बसलो ग तुझ्यात माझे मन. पुन्हा नव्याने वाट पाही मात्र तू येईनाच काही, पुन्हा नव्याने वाट पाही मात्र तू येईनाच काही, पुन्हा भेटलो अनपेक्षितपणे, ओळख मात्र तेव्हाची अपेक्षितपणे, ओळख मात्र तेव्हाची अपेक्षितपणे. तू न थांबता बोलतच होतीस, तू न थांबता बोलतच होतीस, जणू माझं हृदय हळूहळू चोरत होतीस, जणू तू माझं हृदय हळूहळू चोरत होतीस. नाव विचारून रंगले बोलणे, नाव विचारून रंगले बोलणे, सरले त्या क्षणातील तोलणे, सरले त्या क्षणातील तोलणे. पुन्हा आणखी निघून गेलीस तू, पुन्हा आणखी निघून गेलीस तू, काही क्षणाने कळले ग मला, काही क्षणाने ग कळले मला. कोणी सांगेल का काय कळलं असेल त्याला? बघा त्याला काय कळले. पुन्हा आणखी निघून गेलीस तू, नंबर मात्र देण्यास विसरलीस तू, पुन्हा आणखी निघून गेलीस तू, नंबर देण्यास विसरलीस तू, काही क्षणाने कळले ग मला, माझ्यासाठी घरच्यांनी निवडले ग तुला, माझ्यासाठी घरच्यांनी निवडले ग तुला. तुझ्या येण्याने इच्छा झाली पुरी, आता राहणार नाही माझ्या आयुष्याची पाने कोरी. तुझ्या येण्याने इच्छा झाली पुरी, आता राहणार नाही माझ्या आयुष्याची पाने कोरी. कारण मला हवी होती ती लग्नाआधीची LoveStorry, कारण मला हवी होती ती लग्नाआधीची स्टोरी. माझी कविता ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप आभार.